नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आजच्या व्लॉगमध्ये आपणाक माझा ताई मासे तसेच कोळंबीची वेगळी recipe करून दाखवतला, म्हणजे कोकणी स्टाईलने. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. तर हे मसाले आम्ही वाटून घेतो. तर याच्यामध्ये काय काय सांग? खोबरा आणि
खोबरा, हिरवी लाल मिरची, लसूण आणि हे
हां लसूण, हां त्रिफळा, ओके,
कांदा आंबा,
आणि कांदे, कांदे आणि आंबो, आंबटसाठी आंबो ना, ओके. सोला नाही घालायचं का घालतलंस?
शी बाबू,
सोला लागलं तर.
ओके. हे जास्त आंबे घातलेले नाहीत, थोडेसे आहेत. आणि ह्या वाटून घेऊया. आता तुमका मासे दाखवत आहे, दाखव. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि कोळंबी पण आहे.
हे कोळंबी ना?
prawns, बरेच मासे आहेत. अजून दाखव आतमध्ये आहेत. हे बघा, बरेच prawns आहेत आणि मासे पण वेगवेगळ्या प्रकारचे. वा भारी. मांदिली वाटतं ती ना?
काय लापे लापे लेपे लेपे.
हे काय म्हणतात गं? हे काय? हे
आता एक काहीतरी करा ना.
आता एक काहीतरी करू का? आणि ह्या हा पापलेट. अजून बघ वेगळं कसला काय मासा.
फाफे ते.
अजून आहेत काय बघ रे.
पप्पा पापलेट बघितलं, जेलीफिश सारखंच आहे. पप्पा बर्फ काढून घेणार.
नवीन कसला काय बघ मासा.
मला देणार. ए पडला बघ.
पडू दे, बाजूला होतो.
तर आता आम्ही हे साफ करून घेतो.
शी केवढे झुरळ आणले.
झुरळ नाही, ते prawns आहेत. दाखव रे मोठं prawns.
शी बाबा केवढे
मस्त. एवढे आता साफ केलं.
बर्फ आहे ह्याच्यात.
बर्फ काढून ते.
कॉक्रोच नाही ग, prawns.
कॉक्रोच
बाजूला हो तू.
इकडे सांगतो तू, इकडे.
खात नाही काय नाही, उगाच कशाला खाणीत बसते.
खात नाहीस नाही का तू?
सानू prawns, prawns आहे. तारा मासा.
कुठे?
Star fish.
Star fish, वा मस्त.
2 मिनिटं काहीतरी आणते मी.
का खायचं आहे?
ठेव, तुला खेळायला ठेव का?
टाक.
ठीक आहे सानू, तारा मासा अजून असणार त्याच्यामध्ये.
अजून असतील याच्यात.
थांब.
पप्पाक बघ सांग की.
बाबा, हे बघा तारा मासा.
आम्ही मारून आणलो म्हणून सांगणार तिथनं.
झोपल्यात.
वा मस्त, ओरडू नको ग.
खायचा.
अरे हे कोळंबी जास्त.
सगळी कोळंबीच ना.
कोळंबी भरपूर आहेत, सगळी कोळंबीच आहे जास्त.
अरे हतच ते ह्या वाटतं ताई कोंब.
काय?
आई.
कोळंबी एका म्हणतात prawns ला.
बापू, उद्या आपण न्यायचं
मग या काय?
बोंबील बोंबील.
पुण्याला.
बोंबीला का ह्यो?
शी नाही बाबा, काय हा.
नाही वेगळंच हा,
पुण्याला माझ्या फ्रेंडला जरा बांधून देते मी.
काय रे?
असंच आहे कसलं.
ही दाखव. चमड्या काढायच्या असतात.
कसला आहे भाऊजी हा? माहिती आहे?
मला पण नाही माहिती.
चमड्या काढायच्या त्याच्या, माहिती.
ए बाबा, ह्यो नको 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 खाऊ.
नको, तो टाकून दे.
कसलो?
तर ह्या माशांका लेपे बोलतात आणि अशा प्रकारे हे साफ केल्यानंतर होतात. बघू शकताय कसे साफ करू ते. वरची कवर ही काढूची लागता, लगेच निघता काय हाड.
येतात असे लगेच.
साफ कर मग ह्या परत धुवू काय ते.
हे ह्या पण काढूच्या, ह्या पण काढूच्या वरच्या, त्या अजून
आनकडे करणे अर्धे.
हां
काढूक नाही.
फक्त कवर काढताय ना.
एवढं झालं.
झालं चालेल. कढईमध्ये लगेच झाले असते ना त्याला.
इला लगेच.
मस्त. आणि हे सगळे prawns साफ केल्यानंतर आणि ह्या वेस्टेज, या बाजूक पण वेस्टेज आहे. आणि हे सगळे मासे फ्राय करूक ठेवले आहेत आणि या बाजूक फ्राय करूचा चालू आहे. तर ताई फ्राय करता आणि या फ्राय करतो तर त्याच्यामध्ये पापलेट वगैरे आहेत, पापलेट आणि मोठे मासे पण होते त्याच्यामध्ये.
आता केली बारीक
तर याच्यामध्ये मसाले घातलेले आहेत आणि आमसूल घातलेला, आमसूल म्हणजे आगळ घातलेला. मसाले कसले गो तेच ना मगाशी वाटलं होता.
तिखट, लाल तिखट.
हां
लाल तिखट आणि ह्या खोबरा.
हां, मिरची पावडर आणि खोबरा घातलेला. तर याच्यामध्ये थोडंसं आगळ टाकून घेऊया आणि थोडं रवा टाकलेला, थोडीशी हळद,
ती मम्मी सांगतो
मिरची पावडर,
भाजका मसाला.
गगनगिरी भाजको मसालो
म्हणजे लाल तिखट.
आणि मीठ.
मोठं मोठं होतं भारी.
पाना रात्री
हे पण भाजतीत आता, मिक्स करून घे.
पाना
ते पळसाची घाल ना.
ते नाही कुंब्याची.
कोंबियाच्या आतमध्ये दोन तीन घालू काही.
टेस्ट चांगली येता कोंब्याच्या पाण्यात.
नको मस्त पाना.
कोंब्याचंच पाना घालू घे.
कोंबियाचे दोन तीन घालू
तर आता आम्ही रव लावून फ्राय करतो मासे, आणि मगाशी होते ते नॉर्मल होते फ्राय.
पडे अक्षरच ना.
तर आता ही कोळंबी बनवूया आपण, आणि यासाठी तेल ओतलेला, तेल, कांदो आणि थोडंसं मसाला, मिरची पावडर ना, मिरची पावडर टाकलेली आहे. आता थोडीशी हळद फोडणीमध्येच, आणि ह्या बाजूक हे मासे शिजतात. आता त्याच्यामध्ये ह्या वाटण जो आपण सुरुवातीक बघितलेला होता तर त्या घालून घेतला. अजून थोडीशी मिरची पावडर टाकूया आणि त्याच्यामध्ये ह्या पाणी.
हे झाला का तुझा? आता काय करू?
तर याच्यामध्ये आता आमसूल घातली थोडी पासा. आता चवीनुसार मीठ टाकून घेतला. तर आता त्या मसाल्यामध्ये हे कोळंबी टाकून घेऊया prawns.
तर आता नीट परतून घेऊया आणि 10 मिनिट आपण शिजत ठेवूया.
परत ना.
तर आता बघू शकता एकदम झणझणीत कोळंबी मसाला रेडी आहे. सगळेजण जेवूया.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन राहा. Bye bye.